अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना. असं म्हणतात की श्रीपादांची ही एक अशी एक गोष्ट जी रहस्यमय पद्धतीने आपले आयुष्य बदलते. आणि हे विधान प्रामुख्याने श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या ग्रंथाशी संबंधित आहे. आणि या ग्रंथामध्ये आपल्या श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या जीवनावरील आहे. ते श्री दत्तात्रेयांचे पहिले अवतार मानले जातात. तर या विषयाचं संदर्भासहित स्पष्टीकरण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नेहमीप्रमाणे एक अतिशय उपयुक्त व्हिडिओ आपण घेऊन आलेला आहोत, तरी हा व्हिडिओ जराही स्किप न करता पूर्ण पहा. तर मित्रांनो, या काळातील अनेक सिद्ध पुरुषांचं, योगीजनांचं, महात्म्यांचं, थोर दत्तभक्तांचं असं म्हणणं आहे की एक अशी एक गोष्ट रहस्यमय पद्धतीने तुमचं आयुष्य बदलते. त्यांनी स्वतः त्याची प्रचिती घेतली आहे, त्यांनी स्वतः ते अनुभवलं आहे. तर ही रहस्यमयी गोष्ट कोणती आहे, ती दत्तभक्तांचं जीवन कशी बदलते ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी नेहमीप्रमाणे मी या दत्त परिवाराच्या वतीने श्री दत्तगुरूंच्या पावनचरणी अशी प्रार्थना करते की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो आणि तुमचं इच्छित मनोरथ पूर्ण होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, संपत्ती आणि समाधान प्राप्त हो. तर मित्रांनो, ही रहस्यमयी गोष्ट आहे आपल्या श्री गुरुचरित्र ग्रंथात अध्याय पाचवा. ही श्रीपाद श्रीवल्लभांची जन्मकथा आहे. थोरांचं असं म्हणणं आहे की या अध्यायाच्या नुसत्या श्रवणाने किंवा वाचनाने श्रीपादांची कृपा होऊन आयुष्यात रहस्यमय पद्धतीने बदल घडतात. चला तर मग या चमत्कारिक अध्यायाला आपण सुरुवात करूया. पूर्ण श्रद्धायुक्त अंतःकरणाने हा व्हिडिओ पहा. श्री गुरुचरित्र अध्याय पाचवा, श्रीपाद श्रीवल्लभांची जन्मकथा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीय नमः. श्री गुरुभ्यो नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, लोक कलियुगात धर्मभ्रष्ट झाले, कर्मभ्रष्ट झाले. त्यावेळी श्री गुरु दत्तात्रेयांनीही जनकल्याणार्थ अवतार घेतले. पिठापूर येथे आपळराज नावाचा आपस्तंभ शाखेचा एक द्विज राहत असे. त्याची पत्नी सुमती धर्मशील व पतिव्रता होती. विष्णुदत्ताची ती भावभक्तीने आराधना करायची. एकदा अमावस्येला आपाळ राजाच्या घरी पितृश्राद्ध होते. आमंत्रित ब्राह्मणांचे श्राद्धासाठी भोजन व्हायचे होते. तेव्हा दत्तात्रेय महाप्रभू अतिथी रूपाने तिच्या घरी आले.
सुमतीने ब्राह्मण भोजनाआधीच भिक्षा घातली. ही तिची सेवातत्परता पाहून दत्तात्रेयांनी तिला तीन मुखे व सहा हात या मूळ दत्त स्वरूपात दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. सुमतीने श्रीगुरूंची स्तुती केली व म्हणाली, गुरुदेव, मला आपण अतिथी रूपाने माते अशी हाक मारलीत. ते वचन खरे होवो. मला अनेक अपत्ये झाली, ती जन्मताच मेली. जे दोन पुत्र जगले त्यात एक आंधळा तर दुसरा पांगळा. असे पुत्र असून नसल्यासारखेच आहेत. माझा पुत्र तुमच्यासारखा जगद जग महाज्ञानी, देवासारखा आणि परमपुरुषार्थ असावा ही माझी इच्छा आहे आणि तुम्ही ती पूर्ण करा. दत्तात्रेय म्हणाले, माते, अपेक्षित असाच पुत्र तुला होईल. तो महातपस्वी असेल. तो कुळाचा उद्धार करील. त्याची मोठी कीर्ती होईल. पण तुम्हाला त्याच्या कलाने घ्यावे लागेल. त्याचा शब्द मोडलात तर तो तुमच्याबरोबर राहणार नाही. सुमतीला वरदान देऊन दत्तात्रेय अदृश्य झाले. तिने हे वृत्त वृत्त पतीला सांगितले तेव्हा त्यालाही खूप नवल वाटले. तो सुमतीला म्हणाला, दत्तात्रेयांनी तुला माते अशी हाक मारली, त्या अर्थी तेच पुत्ररूपाने तुझ्या पोटी जन्म घेतील. आज आपले भाग्य फळास आले. त्या दोघांचाही आनंद गगनात मावत नव्हता. सुमतीच्या मनात मात्र थोडी रुखरुख होती. ती पतीला म्हणाली, नाथ, मी आज श्राद्धाचे ब्राह्मण जेवणापूर्वीच भिक्षा घातली. यात माझे काही चुकले का? त्यावर आपळराज म्हणाला, अगं, तू योग्य तेच केलंस. आज साक्षात दत्तप्रभूंनी आपल्या घरी भिक्षा मागितली. तुला त्यांनी दर्शन दिले, वरदान दिले. आज आपले सर्व पितृगण कृतार्थ झाले. ते आता स्वर्गलोकी जातील. त्यानंतर काही काळाने सुमती गर्भवती झाली. एका तेजस्वी पुत्राला तिने जन्म दिला. ब्राह्मणांनी त्याचे जातक वर्तविले. हा पुत्र तपस्वी होऊन विश्वाला मार्गदर्शन करील. याची जगद्गुरू म्हणून कीर्ती होईल. ते ऐकून आपळराज व सुमतीला धन्य वाटले. त्यांनी पुत्राचे श्रीपाद असे नाव ठेवले. पित्याने त्याची सात वर्षाचा झाल्यावर मुंज केली. मौजीबंधन होताच चारही वेद तो घडाघडा म्हणू लागला. त्याने मीमांसा, न्याय, तर्क आदी दर्शनशास्त्रेही तात्काळ प्रकट केली. लोक त्याला अवतारी महात्मा म्हणू लागले. त्याने आचार, विचार, कर्म, प्रायश्चित्ते, वेदाचा अर्थ, वेदांताचे रहस्य अशा अनेक विषयांचे ज्ञान लोकांसाठी प्रकट केले. श्रीपाद सोळा वर्षाचा झाला त्यावेळी त्याच्या मातापित्यांनी विवाहाबद्दल त्याला विचारले. त्यावर तो म्हणाला, मी तपस्वी ब्रह्मचारी आहे. योगरूपी स्त्री हीच माझी पत्नी. म्हणून मी श्रीपाद श्रीवल्लभ आहे. लवकरच मी उत्तरेकडे जाणार आहे. हे ऐकून आपळराज व सुमतीला फार वाईट वाटले. दत्तात्रेयांचे वचन आठवून त्यांनी त्यास विरोध केला नाही. ती दोघे म्हणाली, बाळा, आमची तू म्हातारपणाची काठी आहेस.
तूच जर निघून गेलास तर आम्ही कोणाकडे आशेने बघायचे? तू आमचे दैन्य दूर करशील ही आमची अपेक्षा होती. आम्ही आता काय करायचे? त्या दोघांचे श्रीपादांनी सांत्वन केले. तो म्हणाला, आई, बाबा, एवढेच ना? तुमचे दुःख मी आत्ताच घालवतो. मग आपल्या दोन्ही भावावर त्याने अमृत अमृतमय कृपादृष्टी टाकली. तर काय आश्चर्य, ते दोघेही अव्यंग, सदृढ व सुंदर झाले. त्यांनी श्रीपादांचे कृतज्ञतेने पाय धरले. त्यावर श्रीपाद म्हणाला, तुम्ही मातापित्यांची सेवा कराल तर या लोकी पुत्रपौत्रादिकांचे सुख भोगून शेवटी मुक्त व्हाल. ते सर्व पाहून आपळराज व सुमतीला आनंदाश्रू आवरत नव्हते. श्रीपादाने त्यांनाही आश्वासन दिले, तुमचे हे दोन्ही पुत्र शतायुषी होतील. त्यांच्या घरी अखंड लक्ष्मी नांदेल. यांची कीर्तीसुद्धा खूप मोठी होईल. यांचे वंश वंश वंशज वेदशास्त्रसंपन्न, सदाचारी व प्रतिष्ठा प्राप्त होतील. साधुजनांना भिक्षा देण्यासाठी मला उत्तरेकडे जायचे आहे. अनुज्ञा द्यावी. गुप्तरूपाने तो काशीस आला. तेथून बद्रिकाश्रमास गेला. तेथे नारायणाची भेट घेतली. त्याला मी कार्यासाठी मनुष्यरूपाने अवतार घेतला आहे असे सांगितले. तीर्थयात्रा करीत मग तो गोकर्ण क्षेत्री आला. अशा प्रकारे हा अध्याय समाप्त झाला. धन्यवाद.